जय श्रीराम, स्वामी ओम. आता या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की ब्रह्मांड तुम्हाला काय मार्गदर्शन करत आहेत, आता तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत. जे तुमच्या आराध्य दैवत आहे, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे. Reconsider, opportunity, let go, perfect timing, wait, helpful people, if you believe, romance. Yes, आहे ना तीच एनर्जी, एवढ्यात ती एनर्जी सारखी रिपीट होतीये. Success, it's up to you. Yes, the situation will improve. आता हा व्हिडिओ बघताना तुमच्यामध्ये काय प्रश्न आहे, तुम्ही कुठल्या कामाच्या संदर्भात बघताय का? जास्त करून तर मला एनर्जी नात्यामध्येच दाखवती आहे, अशी पण आहे की कामाच्या संदर्भात पण आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो काही भूतकाळ आहे पुन्हा let go, ती एनर्जी आहेच आहे. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडून गेलेलं आहे किंवा थोडीशी नकारात्मकता अजूनही आहे, जे काही अजूनही घडते ते पूर्णतः तुम्हाला सोडून द्यायचं आहे, तो काळ विसरून जायचं आहे. ते एक गोष्ट करायची आहे की ज्या काही चुका इन पास्टमध्ये, पास्ट लाईफमध्ये जर तुमच्या हातून घडल्या असतील तर स्वतःलाही माफ करा आणि जर समोरच्या हातून घडल्या असतील तर त्यांनाही माफ करा आणि सोडून द्या, पुढे चला. ठीक आहे, पुढच्या बदलासाठी तुम्हाला तयार राहायचंय. येणाऱ्या काळामध्ये किंवा आत्ताही बऱ्याचशा व्यक्तींसमोर संधी आहेत किंवा येत आहेत. आत्ता तुम्हाला जो पास्टमध्ये अनुभव आलेला आहे त्याचा विचार करून, ठीक आहे, एक गोष्ट आहे की पास्टमध्ये राहणं म्हणजे अडकून राहणं ही गोष्ट वेगळी आणि जो अनुभव आलेला आहे त्याच्यातून शहाणं होणं ही गोष्ट वेगळी. तर त्याचा अनुभव घेऊन थोडेसे आत्ता कोणताही निर्णय कामाच्या बाबतीत असू दे, नात्याच्या बाबतीत असू दे, रोमांस आहे म्हणजे ती एक पुन्हा तुम्ही नवीन सुरुवात तुम्हाला करायची आहे, तर तिथे तुम्हाला थोडंसं थांबायचंय.
ज्या चुका झाल्या त्या रिपीट नाही झाल्या पाहिजेत पुन्हा. तर काही व्यक्ती, हे ब्रह्मांड तुमच्यासमोर अशा व्यक्ती नक्कीच पाठवणार आहेत, पण नवीन आयुष्याला सुरुवात करताना नवीन संधीचा आपण म्हणतो की स्वीकारण्याआधी, हो, ही कामाच्या बाबतीत पण आहेत आणि नात्यांच्या बाबतीत पण आहेत. तर आत्ताचा काळ असा आहे की तुम्हाला कोणतेही निर्णय घाईगडबडीत घ्यायचे नाहीत. तर तुम्हाला त्याच्याशी रिलेट म्हणजे त्या परिस्थितीशी संबंधित व्यक्तींमध्ये काही प्रश्न विचारा, त्यांची चौकशी केल्याशिवाय, पूर्णतः माहिती घेतल्याशिवाय तुम्हाला कोणताही निर्णय नाही घ्यायचा. तुमच्या कुटुंबातील व्यक्ती, नातेवाईक किंवा मित्रपरिवार काही असेल. स्वतःवर विश्वास ठेवा. आत्ताची वेळ योग्य नाहीये, तुम्हाला थोडंसं थांबावं लागणार आहे. हो, तुम्हाला या संधी मिळणार आहे. तुमचं नातं नवीन तुम्हाला चालू करायचं आहे, अशा व्यक्तीची तुम्ही वाट बघताय तर नक्कीच अशा संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत, अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहेत. पण त्यासाठी आत्ताची वेळ योग्य नाही. योग्य वेळी या गोष्टी घडणारच आहेत. हे पूर्णतः तुमच्याच हातात आहे. If you believe, जोपर्यंत तुम्ही घडलेला भूतकाळ पूर्णतः सोडून देत नाही तोपर्यंत नवीन गोष्टी म्हणजे त्या मार्गावर मग ब्लॉकेजेस निर्माण होतात, अडथळे निर्माण होतात. म्हणून मी रोज सांगत असते की भूतकाळातून बाहेर पडा. भविष्य जोपर्यंत भूतकाळ पूर्णतः तुम्ही संपवत नाही तोपर्यंत तिथून पुढचा भविष्य, तुमचं पुढचा भविष्यकाळ चालू होत नाही. पूर्णतः तुमच्या हातात आहे की तुमची परिस्थिती तुम्ही कशी सुधारणार आहात हे पूर्णतः तुमच्या हातात आहे. म्हणजे तुम्हाला आहे त्या भूतकाळामध्येच रमून राहायचे मानसिक, फक्त असं आहे डोक्यात की नाही मला नवीन नातं हवंय, साथ हवी, पण फक्त ते डोक्यात आहे, कृतीतून या गोष्टी होत नाही. तुम्ही मानसिकदृष्ट्या अजून तिथेच अडकलेले आहात, तर तुम्हाला ते let go करायचंय. Within the next few weeks, काही आठवड्यांचा काळ आहे. काही आठवड्यांमध्ये योग्य वेळी नक्कीच अशा व्यक्ती तुमच्यासमोर येत आहेत. अतिशय सुंदर एनर्जी, जे तुम्हाला पाहिजे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना दिसतंय, तुम्हाला यश मिळताना दिसतंय, पण आत्ता नाही, योग्य वेळी ते तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, खूपच छान एनर्जी. पास्टमधून बाहेर पडा, घडलेला भूतकाळ पूर्णतः सोडून द्या आणि नवीन येणाऱ्या संधींचा हसतमुखाने सकारात्मक विचाराने स्वागत करा. स्वामी ओम.